दिनांक 28 सप्टेंबर 2025 रोजी नांदणी येथे आयोजित केलेल्या जिनशासन प्रभावना संचलनासाठी आपण सर्व म्हणजे सांगली, कोल्हापूर, बेळगावमधील वीर सेवा दलाच्या सर्व वीर सैनिकांनी त्या संचलनाला उपस्थित राहून आपण आपल्या समाजातली जी एकी आहे ती दाखवण्याचं आणि ज्या आपल्या सध्या आपल्या धर्मावर असू दे, समाजावर असू दे, काही जे आघात संकट येत आहेत त्या संकटाला आपल्या ह्या वीर सैनिकांनी सामोरं जायचं आहे आणि त्यासाठी आपली उपस्थिती त्यासाठी गरजेचं आहे. कारण आता समाजातील आपले युवक हे काही भरकटत चाललेले आहेत, काही व्यसनाधीन होत आहेत. त्या सर्वच दृष्टीनं आपल्याला समाज एकत्र करून मग भले तिथे आपले तीर्थक्षेत्र असू दे, धर्मस्थळ असू दे, काही गोष्टीवर जे संकट आहे त्यासाठी एक संघ एक वृत्तीने आणि त्यात कोणताही पंथवाद संतवाद न आणता आपण एकजुटीने सर्वांनी एकत्र राहून समाजाची प्रभावना करूया आणि समाजाची प्रगतीकडे जाण्यासाठी हे गरजेचं आहे आणि आपण सर्वांनी हजर राहावं असं मी दक्षिण भारत जैन सभेचा अध्यक्ष म्हणून आपल्याला नम्र विनंती करत आहे. जय जैन.